बौद्ध पौर्णिमा निमित्त गावातून कॅण्डल मार्च काढून बौद्ध पौर्णिमा उत्साहात साजरी. जेतवन बुद्ध विहारांमध्ये विशाखा महिला मंडळ कडून बस स्टँड पर्यंत खीरदान वाटप. संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल येथे मे तेवीस रोजी वरवट बकाल येथे दोन हजार पाचशे अडुसष्टवी बुद्ध पौर्णिमा जयंती निमित्त दुपारी वरवट बकाल येथील शेगाव रोडवरील जेतवन बुद्धिवारामध्ये खीरदानाचा मोठा कार्यक्रम विशाखा महिला मंडळाच्या वतीने संपूर्ण बस स्टँडवर खीरदान करण्यात आले व रात्री कॅन्डल मार्च सुद्धा संपूर्ण गावांमधून मिरवणूक काढण्यात आली असून वरवट बकाल येथील विशाखा महिला मंडळाचे सर्व महिला मंडळ व युवक मंडळ यांनी खूप मोठ्या संख्येने सहभाग घेऊन संपूर्ण गावांमधून शांततेने आणि उत्साहात कॅन्डल रॅलीचे आयोजन खूप चांगल्या प्रकारे करण्यात आले. यामध्ये भगवान बुद्धाची मूर्ती घेऊन आशाबाई बाबूलाल इंगळे, वघाटेबाई वाकोडेबाई, संगीताबाई विलास इंगळे, मायावती जंजाळ, मीराबाई इंगळे, आरती युवराज वानखडे, पद्माबाई इंगळे, सीमाबाई इंगळे, विशाखा महिला मंडळाच्या सर्व सदस्य महिला सहभागी होत्या. तर त्या मिरवणूकमध्ये बाबूलाल इंगळे, लालाजी इंगळे, अविनाश इंगळे, नागेश इंगळे, विशेष वरवट बकाल येथील पोलीस पाटील सिद्धोधन इंगळे सह तामगाव ठाण्याचे पोलीस कर्मचारी सुद्धा उपस्थित राहून गावातील मोठ्या संख्येने जनतेचा सहभाग पाहायला मिळाला.